यानंतर आणखीन एक ब्रेकिंग न्यूज येते आहे. माओवाद्यांच्या विरोधात केलेल्या धडक कारवाई संदर्भातली छत्तीसगडच्या कांकेर जिल्ह्यामध्ये माओवादी आणि सुरक्षा दलांमध्ये चकमक झाली. या चकमकीत एकोणतीस माओवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. सुरक्षा दलानं एक मोठी कारवाई करत ऐन निवडणुकीच्या काळामध्ये माओवादी चळवळीला एक मोठा धक्का दिलेला आहे. तब्बल एकोणतीस माओवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. महेश तिवारी आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. महेश, गेल्या काही दिवसातली हे एक मोठं ऑपरेशन म्हणावं लागेल.
विलास, आपण जर बघितलं तर गडचिरोली पोलिसांनी दोन हजार सतरा मध्ये कसनासूर बोरियाचं एक मोठं एन्काउंटर केलं होतं, ज्यामध्ये तब्बल चाळीस माओवादी ठार झाले होते. देशातली सर्वात मोठी माओवाद विरोधी अभियानातली कारवाई होती. त्यानंतर मर्दिनटोलाची चकमक झाली, त्यामध्ये सत्तावीस माओवादी ठार झाले होते. आणि आता गडचिरोली पोलिसांच्या पाठोपाठ छत्तीसगड पोलीस माओवाद्यांच्या विरोधात आक्रमक झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. हा कांकेर जिल्हा गडचिरोली जिल्ह्याला लागून आहे. या ठिकाणी छोट्या पेटिया पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येणाऱ्या कल्पर गावाजवळ माओवाद्यांचं एक मोठं लोकेशन होतं. छत्तीसगडचा महाराष्ट्राचा सीमावर्ती भाग हा माओवाद्यांसाठी कोर झोन म्हणून ओळखला जातो आणि निवडणुका चार दिवसावर आल्या असताना या भागात माओवाद्यांच्या हालचाली वाढल्या होत्या. त्यामुळे महाराष्ट्र पोलीस, छत्तीसगड पोलीस परस्पर संपर्कात होते. त्यातून या ठिकाणी मोठं ऑपरेशन छत्तीसगड पोलिसांनी बीएसएफला सोबत घेऊन लॉन्च केलं होतं आणि दुपारी या ठिकाणी माओवाद्यांना घेरल्यानंतर चकमक सुरू झाली. थांबून थांबून एन्काउंटर सुरू होतं. तीन ते चार तास हे एन्काउंटर चाललं. त्यामध्ये माओवाद्यांवर जवान भारी पडले. सुरुवातीला बारा ते पंधरा माओवाद्यांचे मृतदेह सापडले. जेव्हा सर्चिंग करण्यात आलं, एकोणतीस माओवाद्यांचे मृतदेह या ठिकाणी आढळलेले आहेत आणि त्यामध्ये ललिता शंकरराव असे दोन हार्डकोर माओवादी नेते त्यांचे मृतदेह आहेत. आणखी काही माओवाद्यांचे मोठे नेत्यांचे मृतदेह असण्याची शक्यता, ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. मात्र एकोणतीस माओवादी.
नक्कीच एक मोठी कारवाई निवडणुकीच्या अगदी तोंडावरती हे करण्यात आलेली आहे. धन्यवाद तुम्ही.